समर्थन न्यूज आवाज महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे विकास काम केली सगळ्यांनीच पाठिंबा दिला आज आपण बघता भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय सगळेच घटक मामा आहेत साधूभाऊ आहेत आदरणीय अप्पासाहेब जगदारी साहेबांचा सेवन मी खूप आभार मानतो की त्यांनी पाठिंबा दिला दरणी गादकर्द असतील पक्षाचे अध्यक्ष हनुमाबा कोकणी त्यांचे सगळे सहकारी असतील शहराचे अध्यक्ष बाळासाहेब असतील त्यांचे सर्व सहकार्य असतील सर्वांच्यामुळंच सर्वांच्या सहकार एकटा माणूस काही करू शकत नाही सर्वांनी जर सहकार्य केलं सर्वांनी जर पाठिंबा दिला तर निश्चित विजय होतो आणि जनतेने विकास पाहिला हा ह्याचा निश्चित प्रकारे एक मला आनंद आहे मी जनतेला एवढं आवाहन करतो की ज्या विश्वासावरती ज्या पाठिंबा मला जनतेने दिलेला आहे निवडून दिलेला आहे निश्चित पुढच्या पाच वर्षामध्ये या जनतेचा एक सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी विजयाचे गणित काय मामाने गणित माझ्या पक्षात पत्रकार बांधवांनाच माहिती आपणच जास्त सगळीकडे फिरता आपल्याला सगळं माहिती असतं आपल्या माध्यमातून आपण सगळं दाखवता हो कदाचित तुम्ही जास्त म्हणून लोक म्हणले असतील मामा प्रचार जास्त झाला आणि मामा लाडक्या बहिणीने आपल्याला साथ दिली असत्या बहिणी शंभर टक्के आहेत लाडक्या बहिणी तर माझ्या तुम्हाला खूप वेळा पत्रकार साहेब तुमच्या लक्षातच पत्रकारात बंदूच्या कधी कधी आलं नाही आणि तुम्ही कुठं चुकीचं काहीतरी एखादा खड्डा दाखवत बसणार कुठं काय बसणार खड्डा मिळता काय रस्ता बांधला तर खड्डा पडतोच ना जो करतो का केलेच खड्डा पडतो मी खूप वेळा सांभाळत होतो पण तुम्ही लक्षात उलट तुझा लोकांनी माझा खूप प्रचार केला मग तुमच्या पत्रकार बांधवाच माझा आभार धन्यवाद